किंवा त्यांनी माझ्याशी चर्चा केली की बाबा आमच्याकडं पण गिर आणि सहीवाल गाई होत्या, पण दुधाला कस्टमर नसल्यामुळं आम्ही त्या विकून टाकल्या. मला हे पटत नाही आहे, कारण माझ्याकडं आता एवढ्या गिर गाई आहेत आणि याचं दूध जवळपास आता सध्या माझ्याकडं 30 लिटर पाणी निघतं आहे. तर माझ्याकडं दूध पूर्णपणे संपून जातं आणि त्या आपणही थोडंसं कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे. कारण आता शहरामध्ये बघतो मी तर ज्योतिनगर अशा एरियामध्ये जवळपास दुधाचा रेट जातो. <clears throat> दूध विकतात ते गिर गाईवाले, तर ते दुधाचा रेट जवळपास 85 रुपये. मी फक्त 70 रुपयाप्रमाणे दूध विकतो, तर माझं पूर्ण दूध संपतं. म्हणजे आपण थोडंसं जर व्यवसाय करत असताना थोडंसं समजदारीची भूमिका घेतली तर आपल्याला अडचण येत नाही असं मला हे जे काही जे गाई पाळतात किंवा ज्यांनी जे निराश झालेले आहेत की ज्यांना असं वाटतं की बाबा गिर गाईच्या दुधाला गिऱ्हाईक नाही आहे, असं काही नाही आहे. गिर गाईचं दूध हे शिल्लक राहत नाही, ही आजची परिस्थिती आहे.